नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राष्ट्रपती राजवट आणा नाही तर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे आवाहन. काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महायुतीवर तोफ डागली आहे. आमच्या काळात कोविडचे आव्हान होते तरी आम्ही मागे राज्य जाऊ दिलं नाही, परंतु साल दोन हजार चौदा पासून महाराष्ट्र दरडोई उत्पन्नात पहिला असलेला महाराष्ट्र अकराव्या क्रमांकावर गेलाय, असं विधिमंडळात अर्थमंत्रालयातच कबुली दिलेली आहे. आता तर तो आकडा आणखी मागं गेलाय. आता निवडणुका आणखी पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न केला जाऊ शकतो. आम्ही आता कोणत्याही आव्हानासाठी सामोरे जाण्यासाठी तयार आहोत. तुम्हाला आणीबाणी लादायची असेल किंवा राष्ट्रपती राजवट लागू करायची असेल तर करा, असं थेट आवाहन काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय.
काय कुणाला राष्ट्रपती राजवट आणायचं असेल तर ते काय करायचं, तुम्हाला जे काही संविधानिक उपाय तुमच्याकडे तुम्ही आणा. पण आज आम्ही आमच्या बाजूनी, महाविकास आघाडीच्या बाजूनी बी तयार आहोत की जनतेसमोर एक आश्वासन देऊन पुढे गेलं पाहिजे की ही जी गेली दहा वर्ष वाया गेलेली आहेत आपली, त्यात आमचं आज सरकार जरी असलं त्यावेळेला कोविड होता, आम्हाला काही फार विशेष करता आलं नाही, कोविडशी लढाई द्यावी लागली. पण दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस आल्यापासून जे राज्य अधोगतीला लागलेलं आहे, आज दरडोई उत्पन्नामध्ये एकेकाळी पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राचा नंबर आज अकरावा आलेला आहे. विधिमंडळामध्ये अर्थमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे आणि नवीन ताजे आकडे आले तर माझ्या माहितीप्रमाणे तो आणखी खाली गेलेला आहे.